तुम्ही या भ्रष्टाचाराना पुरावे देऊन सुद्धा केवळ समज देऊन सोडून देणार असाल तर मग आमच्या उपराष्ट्रपतींना तत्काळ राजीनामा घेऊन त्यांना वनवासात का पाठवलं धनकड कुठे आहेत जगदीश धनखड अजून नुसतं ऐकलंय राजीनामा का घेतला त्यांचा त्यांनी राजीनामा का दिला कारणच नाही समोर आलेलं मी जेव्हा दिल्लीत गेलो होतो तेव्हा मला असं सांगितलं की धनखड हे या सरकार विरुद्ध काहीतरी कारस्थान करत असतील किंवा होते हा संशय आला म्हणून त्यांना तडकाफडकी काढलं आणि गायबच केलं आणि गायब केलं मग धनकड ना, ना समज दिली हो की पुन्हा असं करायचं नाही केलं तर मारी ना पट्टीने मारीन मी तुम्हाला हा अंगठे धरून उभं करीन तुम्हाला मी ही समज धनकड ना नाही दिली आणि धनकड गायब म्हणजे जसं चीन मध्ये चाललेलं आहे चीन मध्ये तुम्ही कळत किंवा न कळत असं म्हणतात की तिथल्या सरकार विरुद्ध कोण बोललं तर दोन ते तीन दिवसात तो माणूस अदृश्य होतो कुठे जातो तेच कळत नाही आज आमचे उपराष्ट्रपती अजून नवीन उपराष्ट्रपती झालेले नाहीत त्यांनी राजीनामा जरी दिला असला तरी मग माझी म्हणा किंवा नवीन उपराष्ट्रपती नेमले गेलेले नाहीत म्हणून उपराष्ट्रपती म्हणा आहेत कुठे ते तरी दाखवा कारण त्यांनी राजीनामा देताना कारण काय सांगितलं तब्येत बिघडली मग कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेत कोणता डॉक्टर त्यांना उपचार करतोय का तुम्ही डायरेक्ट त्यांचं ऑपरेशन केलंय काय नेमकं धनकडांचं झालंय काय